नमस्कार मित्रांनो, मी tejashree ketkar seven rounds इन्फोटेनमेंटच्या आजच्या भागात आपण सर्वांचं मनापासून स्वागत करते. मित्रांनो, तुम्हाला भूक लागत नाही का? खाणं पिणं व्यवस्थित असूनही अन्न अंगाला लागत नाही अशी तुमची तक्रार आहे का? डॉक्टर्सचं कन्सल्टेशन घेऊन ट्रीटमेंट घेऊनही फारसा काही फरक पडलेला नाही असं तुमचं मत आहे का? मग मित्रांनो, तुम्हाला ग्रहण योग तर नसेल? आता हा ग्रहण योग म्हणजे नक्की काय हा प्रश्न तुम्हाला पडला असेल. आजच्या व्हिडिओमध्ये आपण ग्रहण योगाबद्दल जाणून घेणार आहोत. त्यावर काही उपाय आहेत का हेही आपण समजून घेणार आहोत. ॲस्ट्रोलॉजर डॉक्टर ध्रुव डोळस यांचं याबाबत काय म्हणणं आहे हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा आणि हो, आपलं चॅनेल seven rounds infotainment जरूर सबस्क्राईब करा.
तो ग्रहण योग. ग्रहण योगामध्ये असं बघायला मिळतं की रवी आणि राहू एकत्र असतील तर जन्मजात अग्निमांद्य असतं. आता अग्निमांद्य हा आयुर्वेदातला शब्द आहे. कसं असतं, यामध्ये काय होतं की भूकच लागत नाही, खाणंपिणं व्यवस्थित असतं पण वजन वाढत नाही. आता आरोग्यम भास्करादिच्छेत असं आयुर्वेदाने सांगितलेलं आहे. पत्रिकेमध्ये रवी हा ग्रह आरोग्याचा कारक सांगितलेला आहे. तो रवी आणि राहू जेव्हा एकत्र येतात तेव्हा हमखास जाठर जाठराग्नी मांद्य असतं. अगदी मी अल्सरेटिव्ह कोलायटिस पर्यंतचे पेशंट बघितलेले आहेत की सगळ्या प्रकारची औषधं झाली पण काही उपयोग नाही. मग त्यांना सांगण्यात येतं की ग्रहणयोग शांती करा आणि त्याच्यानंतरच बऱ्यापैकी त्यांना फरक पडतो. काही लोकांना ग्लुटीनची ॲलर्जी असते आणि ते खाल्लेलं पचतच नाही आणि अशा वेळेला ग्रहणयोग शांती सांगितल्यानंतर ते ऑटोमॅटिकली त्यांना तो फरक पडत जातो आणि त्यांना चपाती खाल्ल्यानंतर काही त्रास होत नाही. म्हणजे हे असे काही चमत्कारिक गोष्टी बघायला मिळतात. चंद्र राहू एकत्र असल्यावर मी मगाशी म्हटलं की तो मातृदोष पण आहे आणि ग्रहण योग पण येतो, तर मानसिक अस्थिरता पण बऱ्यापैकी कंट्रोलमध्ये येते. काही तक्रारी असतात आरोग्याच्या. आता आपल्याकडे येणारे नाईन्टी पर्सेंट पेशंट जर बघितलंय तर त्याला आरोग्याच्या तक्रारीमध्ये अग्निमांद्य तर असतंच, बरोबर आहे ना. तर अग्निमांद्य असतं तर ते त्याच्या खाण्यापिण्याच्या सवयींमुळे झालेलं असतं. पण कधी कधी असे एक्सेप्शनल केसेस पण येतात की नाही माझं खाणंपिणं बरोबर आहे, मी वॉकला जातोय तरी पण मला तो म्हणतात ना कोष्ठाचा त्रास आहे. आता क्रूर कोष्ठ असेल तर तो परत प्रॉब्लेम येतो. मग अशा वेळेला त्याला बेस्ट वे म्हणजे गायत्री मंत्राचा एकशे आठ वेळा जप करायला सांगायचा. गायत्री मंत्राचा एकशे आठ वेळा जप केल्याने तो शेवटी रवीची उपासना सांगितलेली आहे आणि रवी प्रसन्न झाला तर कॉन्फिडन्स लेवल पण वाढते आणि अग्निमांद्याच्या तक्रारी पण बऱ्यापैकी दूर होताना मी बघितलेलं आहे.
गायत्री मंत्राची उपासना सांगितली की त्याचा इनडायरेक्टली परिणाम मनावर पण होतो. तर चंद्रा चंद्र समजा पत्रिकेमध्ये बिघडला असेल, आता तुमचं कामच मोटिवेशनचं आहे, तर तुमच्याकडे येणारा पेशंट हा डिप्रेशन मधलाच असणार. तर गायत्री मंत्राचा उप उपासनेने कॉन्फिडन्सही वाढतो आणि चंद्राची फळं पण त्याच्यातनं खूप चांगली मिळतात. अर्थात एकशे आठ वेळा रोज त्याचा जप झाला पाहिजे. कारण याचं कारण काय की एकशे आठ वेळा जप गायत्री मंत्राचा सकाळी पूर्व दिशेला तोंड करून केल्यानंतरच जास्त फरक पडतो. आणि हा मी स्वतःचा अनुभव घेतलेला आहे आणि तो एकवीस दिवसानंतर त्याचा फरक पडायला लागतो.
मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला जरूर कळवा. आपलं channel seven rounds infotainment subscribe करायला विसरू नका. ज्योतिषशास्त्रासंदर्भात जर काही आपल्याला प्रश्न असतील ते आपण कॉमेंट सेक्शनमध्ये जाऊन जरूर मांडू शकता. आजच्या विषयाबद्दलही आपल्याला काही प्रश्न असतील तेही तुम्ही कॉमेंट्समध्ये जाऊन जरूर विचारा. असेच इंटरेस्टिंग टॉपिक्स घेऊन आम्ही आपणास भेटत राहू. भेटूया पुढच्या भागात. जय हिंद, जय भारत.